संगीतभूषण पंडित राम मराठे संगीत महोत्सव उत्साहात संपन्न. संगीतभूषण पंडित राम मराठे संगीत महोत्सवाच्या 29व्या वर्षाचा कळसाध्याय पंडित विश्वमोहन भट आणि सलील भट यांच्या मोहन वीणा वादनाने तसेच पंडित शौनक अभिषेकी यांच्या गायनाने लिहिला गेला. त्याचबरोबर अखेरच्या दिवशी झालेल्या संगीत बावनखनी या नाटकाच्या प्रयोगास रसिकांची हाऊसफुल उपस्थिती होती. ठाणे महानगरपालिका आयोजित संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती संगीत समारोहाचे यंदाचे 29वे वर्ष होते. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे 3 दिवस हा महोत्सव रंगला. महोत्सवाच्या सांगतेच्या दिवशी लेखक विद्याधर गोखले यांच्या समर्थ लेखणीमुळे अजरामर झालेले आणि यशवंत देव यांच्या संगीताने नटलेले संगीत बावनखनी हे 2 अंकी नाटक सादर झाले. त्याची रंगावृत्ती, नेपथ्य संकल्पना आणि दिग्दर्शन श्रीकांत दादरकर यांचे होते. संगीत मार्गदर्शन ज्ञानेश पेंढारकर, नृत्य मार्गदर्शन स्मृती तळपदे यांचे होते, तर निर्मिती प्रमुख म्हणून शुभदा दादरकर यांनी जबाबदारी सांभाळली. गौतम कामत, मैत्रेयी नाईक, अभिजित कोसे खेडीकर, प्राची जोशी फर्नांडिस, प्रसाद केळकर, हेमंत किरकिरे, प्रतीक फणसे, विधी मोरे, चंद्रकांत जोशी, तन्वी गोरे आणि धवल भागवत या कलाकारांनी या भूमिका साकारल्या. रसिकांची सर्वाधिक उपस्थिती या प्रयोगास लाभली. या महोत्सवात कलाकारांचे स्वागत अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे आणि उपायुक्त माहिती व जनसंपर्क उमेश बिरारी यांनी केले. तर संपूर्ण महोत्सवाचे प्रवाही सूत्रसंचालन निवेदक राजेंद्र पाटणकर यांनी केले. महोत्सवातील ध्वनी यंत्रणेची जबाबदारी भगवान भोईर यांच्यावर होती, तर नाटकाची ध्वनी व्यवस्था अलंकार देसाई यांनी सांभाळली. Bureau report, Janadesh.